राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी नुकताच एका कार्यक्रमादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सन्मान केला. आता ठाकरे गटाचे माजी आमदार राजन साळवी यांनी शेकडो समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात सामील झाले. तेव्हापासून महाराष्ट्रात राजकीय हालचाली पुन्हा तीव्र झाल्या आहेत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लक्ष्य केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माझे स्वागत केल्याने विरोधी पक्षाचे नेते नाराज आहेत. त्यांनी महायुतीची काळजी करू नये. महायुतीतील सर्वजण एकत्र काम करत आहेत आणि एकजूट आहेत. आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करत राहू. शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की, शरद पवार यांच्याकडून मला मिळालेला पुरस्कार हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी सन्मान आणि स्वाभिमानाचा विषय आहे. परंतु माझा द्वेष करणाऱ्यांनी या पुरस्काराचा अपमान केला आहे. त्यांनी शरद पवारांचा अपमान केला आहे. जनता त्यांना माफ करणार नाही. एका मराठीला दुसऱ्या मराठीकडून सन्मान मिळण्यात काय गैर आहे? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या म्हणण्यानुसार प्रयागराज महाकुंभासाठी केलेल्या व्यवस्थेबद्दल मी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी बोललो आहे. कुंभस्नानासाठी मोठ्या संख्येने लोक प्रयागराजमध्ये आले आहेत. महाकुंभासाठी आलेल्या व्यवस्थेची माहिती घेण्यासाठी अधिकाऱ्यांचे एक पथक तेथे जाईल. राज्य पथक तेथे कुंभमेळ्याच्या तयारी आणि पद्धतींचा अभ्यास करेल. त्यानंतर आम्ही सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी योग्य व्यवस्था केली जाईल याची खात्री करू, असेही त्यांनी यावेळी म्हटले आहे.